तर बघा मित्रांनो, ठाणे ग्रामीणपोलीस भरतीमधून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आपण ऑफिशियल जो नोटीस आहे तो बघू शकतो. जो हा नोटीस आहे तो पोलीस भरतीकरिता येणारे उमेदवार यांच्याकरता पाच बेड आरक्षित ठेवण्याबाबत आहे. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो का वीस जानेवारीपासून दोन हजार सव्वीसपासून ग्राउंड सुरू होणार आहे आणि ते ग्राउंड कुठे होणार आहे ते आपण बघू शकतो मित्रांनो. कागदपत्र पडताळणी, शारीरिक चाचणी प्रक्रिया मौलाना अबुल कलाम आझाद टी एम सी हॉस्पिटलच्या बाजूला, M M valley Mumbra, M C sport complex, Jilani park रोडच्या पाठीमागे, कौसा, मुंबई ठाणे येथे घेण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, जे ठाणे ग्रामीणपोलीस भरती आहे, पोलीस शिपाई भरती, त्याची हे महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि वीस जानेवारीपासून ग्राउंड सुरू होणार आहे. आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे मित्रांनो. धन्यवाद.